एनडीए आघाडीच्या वतीने नरेंद्र मोदी यांनी देशाचे पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा शपथ घेतली आहे. या निमित्ताने मनमाड शहर महायुतीच्या वतीने एकात्मता चौकात जल्लोष साजरा करण्यात आला. शिवसेना शिंदे गट आणि भाजपाच्या वतीने हा जल्लोष साजरा करण्यात आला. फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांच्या गजरात हा जल्लोष साजरा करण्यात येऊन यावेळी "देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो, महायुतीचा विजय असो" अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
नरेंद्र मोदी, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देश के नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. नरेंद्र भाई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नर्मदे हर! भारत माता की.
यावेळी भाजपा, शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनजागर मराठीसाठी अमीन शेख, मनमाड.